घरात सून येऊनही काहीच फायदा नाही आहे. पूर्णचं पूर्ण काम पडलं आहे घरात, पण हे सून आहे का तिच्या खोलीतून बाहेरच निघत नाही. घरात बाळंतणी आहे, किती काम असते घरात. आता तिच्या बाळाचे कपडे धुवायचे आहे आणि इथं पहा, इथं किती गयाटा आहे. तर आता नंदिनी बाळाचं तर करतच नाही, तर कमीत कमी थोडे भांडे घासून दिले तर किती चांगलं होईल, घरातलं काम लवकर लवकर होऊन जाईल. पण सून सून तर अशी भेटली का काही विचारूच नका बाप्पा. आई, आई, झाले का तुमचे भांडे घासून? काऊन हो बाई, काऊन काऊन विचारून राहिले असं तुम्हाला? अहो आई, हे बघा ना, माझे किती मोठे कपडे धुवायचे आहे, धुवून देता का थोड्या? बाई, एवढे मोठे कपडे, एवढे मोठे कपडे कायले जमा केले बाप्पा ते? अहो आई, ते धुतलेच नव्हते ना, 5-6 दिवस झाले कपडेच नाही धुतले, मग जमावून गेले ते एवढे मोठे. तर म्हटलं तुम्ही बाळाचे आणि ताईचे कपडे धुवान तर म्हटलं, तर मग माई धुवून दे जा. कावन नलिनी, हा तुला काही समजत गिमजत नाही काय? घरात वाढंतिनी आहे, तिचं किती काम असते आणि तू घरातलं तर काम करतच नाही, उलट ते कपडे धुवायला लावतो तू. तुझ्या आईनं तुला काही शिकवलं गिकवलं नाही काय? का बरं आई, तुम्ही तुमच्या मुलीचे कपडे धुवू शकता आणि माझे नाही धुवू शकत का बरं? हा, ती तुमची मुलगी आहे आणि मी सून आहे म्हणून. अहो बाई, ते माझ्या घरी होती ना तेव्हाही ते तिचं काम करे म्हटलं. आता तर बिचारी ते बाळंत नेणंच आहे म्हणून करा लागून राहिलं मले, नाही तर माया पोरीनं म्हटलं पूर्ण लग्न होईपर्यंत कामं केले म्हटलं घरात, म्हटलं केले असल, राहते कोणाला सवय. आता मले नाही आहे सवय, त्याला मी काय करू शकतो? मग सांगा ना, धुवून देता काय कपडे एवढे? किती लागत आहे हो तू नलिनी. हा, तुला सांगून राहिली, त्या सकाळपासचे भांडे नाही घासले, काहीच काम नाही केलं म्हटलं. आहे तर म्या जेवण बनवलं, ते जेवून घेतलं त्या, हा ताटे आणून निघता फेकून दिला. आता तू सांग, मी तुझं काम करू का तिचं काम करू का घरचं काम करू? हा, माझा जीव घेता काय तुम्ही? काय हो आई, थोडासं बोलली तुम्हाला, जरासे कपडे धुवून द्या तर किती बोलून राहिले तुम्ही टच टच. हा, माझ्या मायबापापर्यंत येऊन जाता तुम्ही, त्याच्यासाठी आणलं काय मला सून करून इथं, हे असं ऐकवासाठी? अहो बाई, सून आहे तर सून सारखी राहणं, ह्या घराले आपलं समजणं, हा आणि ह्या घरातलं कामही आपलं समज. दिवसभर खोलीत घुसली राहतं, काम करतं ना धंदा करतं ना काही करतं ना काही करतं, आणि काही म्हटलं का भांडायला येऊन जातं. मी कशाला येतो? तुम्हीच भांडता माझ्यासोबत. पोरीचं काम करता आणि सोन्याचं काम करायला जीवावर येते तुमच्या. हा, लय दोघले आहे ना तुम्ही. बाई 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 बाई, काय बरं बाई कशी बोलते हे, सून होय का काय होय बाप्पा? काय शिकवलं हिच्या मायनं, शिकवलं का नाही शिकवलं तर? हे पाई, माझ्या आईवर तुम्ही जात नका जात जाऊ. हा, सगळं शिकवलं माझ्या आईनं, पण तुम्ही तुम्ही पहा ना, तुम्ही किती दोघल्यासारखे करता तर. हा, एकाला पायाशी बांधता आणि एकीला डोक्यावर ठेवता, असे तर तुमचा व्यवहार आहे. हे पाय नलिनी, जास्त काही बोलू नको.
असं तोंडाला तोंड दिलं ना तर घरात भांडणं होते, म्हणून म्हटलं मी जास्त तुझ्यासोबत बोलायला पाहत नाही. आणि तू तू तर एवढी बेशरम आहे का काही विचारूच नका. नाही बोललं ना तू स्वतः येतं म्हटलं. तुले भांडण करायची सवय पडून गेली आता, कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून, कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून. मी कशाला करतो भांडण? तुम्ही करताय म्हटलं भांडण, तुम्हालाच येते भांडण करायची आठवण. अहो बिचारे, पूर्ण गावात जाय आणि पूर्ण गावात विचार, एकाची सून म्हटलं तुझ्यासारखी नसन म्हटलं. सारे गावातले लोक तुला नावं ठेवून राहिले, तरी तुला अक्कल नाही येऊन राहिली म्हटलं. कवडी भरायची, कवडी भरायची अक्कल याले. घरात ननंद आली, ननंदले पोरग झालं तर गेली काय तू तिच्याजवळ थोडीशी तरी पोरग घ्याले का तिच्यासोबत बोलाले? हा, इथं मोठ्या गाण्याची गोष्टी शिकवतं आणि मला म्हणतं का कपडे धुई म्हणून. मी काय तुझी नोकरानी नाही काय? हा, का तुझ्या मायनं पाठवलेली होय मोलकरीन मी तुझ्यासोबत लग्नात? अन्नात आणलं होतं काय मला तू ना? काय होय आई, तुम्हाला बोलून नाही राहिली तर किती बोलता तुम्ही? धुवाचे असेल तर धुवा कपडे, नाही धुवाचे असेल तर नका धु. किती बोलून राहिल्या, धुवा ना, तुमच्या पोरीचंच करा, आमचं कायले करता? पोरगी चिन्ह तुमच्यासोबत आम्ही थोडी येणार आहे. हो, पोरगी नाही येत, ते तर तिच्या सासरी चांगली राहते. तिची सासू तर म्हटलं 10 वेळा फोन करते, केव्हा येते केव्हा येते म्हणून भेटाले, अशी राहते माई पोरगी. आणि तू तू पाय ना, तू गेली ना तर मी तर तुला एक वेळा फोनही नाही लावत म्हटलं. तुझ्या मायच्या इथे जर जाशील तर तू, हा हे अशी राहते काय सून? अशी राहिले आणि कायले करन मी पोरगी? मी पोरगी मया करत नाही आणि तू तर कोणत्याही हालतीत मया करत नाही. आणि आताही करून नाही राहिली. मीच करतो स्वतःचं, माझ्या नवऱ्याचं, मया माझ्या लेकराचं मीच करतो. आणि उलट तूही करतो म्हटलं मी, तूही करतो, तूही काम करतो. मग करता तर काय झालं? सून होय ना मी ह्या घरची. हा, एखाद्या वेळेस केलं तर काय होऊन जाते? का हात गीतं तुटते काय तुमचे? हा, असं शिकवलं ना, असं शिकवलं तुझ्या मायनं, असंच शिकवलं, असंच तर शिकवते तुझी माय. हात तुटते काय, सासूले कामं करायला लाव, सासूले कामं करायले मदत नको करू, असंच शिकवते तुझी माय. हा, म्हणून तर अशी आहे तू. हे पा आई, मी तुम्हाला सांगून देते, माझ्या मम्मीवर तुम्ही जायचं नाही, मी तुम्हाला सांगते. आणि तुम्ही अशा कशा बोलता माझ्या आईला बोलायला? माझी आई खूप चांगली आहे, मला सगळं शिकवलं तिने. अहो बाई, शिकवलं तर करत काऊन नाही, करत काऊन नाही तू शिकवलं तर? मी कशाला करू, तुम्ही करा. मी काय लग्नात काय म्हणून दिलं होतं का मी एवढ्या लोकांचं कामं करान म्हणून? सून आहे म्हटलं मी, राणीसारखी राहीन म्हटलं या घरात. अमाय, कायचा आवाज येऊन राहिला? माय भांडून राहिली वाटते मी भावसेल माझ्या आईसोबत. मग कायच्यावरून भांडण होऊन राहिलं बाई? चल बरं जाऊन पाहू. अरे बापरे, एवढी भांडते काय व हे? अहो राधिका, असंच चालू राहते म्हटलं, दिवसभर असंच चालू राहते. चल बरं मी येतो. अहो तू कायले येतो, बाळाजवळ कोण राहीन मग? थांब मी पाहून येतो. नाही हो, मी येतो ना, बाळ झोपलाय, येतो मी येतो तुझ्यासोबत आणि तूही चल. बाई, ह्या बायकोनं नाकात नऊ आणले बाप्पा. तुम्ही खूप मतलबी आहात ना. हा, स्वतःच्या मुलीचं काम कसं करता आणि माझं काम करायचं तुमच्या जीवावर येते, थोडे कपडे धुवायच्या जीवावर येते तुमच्या.
काय झालं आई, काय झालं? अहो बाई किरण, तू कायले आली मा? तिथंच झोपा लागत होतं ना बाळाजवळ, कायले आली तू? काय होय तर आई, कायचा आवाज होय, कायचे भांडणं होय? अहो काकू, तिथं आवाज येऊन राहिला होता जोरा जोरानं, म्हणून आम्ही धावतच आलो म्हटलं इकडे। किरणचं बाळ झोपलं होतं तर ते येऊन गेली, तिला मी नाही म्हटलं होतं तर तरी आली ते। काय झालं तर काकू? अमय, हे तर त्या दिवसची चोर बायको होय, हा घरात घुसून राहिली होती आणि आज घुसूनही गेली काय हे? माय बाई, किती लागट बाया राहते काही काही, हाकलल्यावरही जात नाही म्हटलं। काय होय नीलम हे, हा असं बोलत असते काय? हे शिकवलं काय तुझ्या मायनं? घरी पाहुणे आले तर त्याला हाकलून दे ना, असं शिकवलं काय? अशी शिकून आली का तुझ्या मायच्या इथून तू? हे पहा आई, मी तुम्हाला सांगून देते, माझ्या आईवर जायचं नाही। आणि हे असे साऱ्या गावच्या बाया घरात घुसते, चांगलं वाटते का असं? हा कोणाच्या मनातलं सांगता येते का? कोणी चोर असते, कोणी काही असते, घरात किती वस्तू राहते आणि नेल्या गेल्या तर मग काय करसाल? माय कशी बोलते बाप्पा हे, माय एका रंगाचीच आहे बाप्पा हे याची सून तर। अव राधिका, एका रंगाची नाही आहे, लय बदमाश आहे म्हटलं, मै भावजाई म्हटलं अशीच भांडते म्हटलं माझ्या आईसोबत, बस भांड्याशिवाय काही कामच नाही आहे। का हो सासूबाई, आणि तुम्ही तुमच्या पोरीला असं शिकवलं काय का स्वतःच्या भावजाईसोबत कसं बोलायचं? हा कशी उद्धटासारखी बोलते म्हटलं ते भावजाईले, मान तर नाही ठेवत तुमची पोरगी भावजाईचा, तर काय भावजन तुमच्या पोरीचं मान ठेवन आणि तिच्या लेकराला घेईन? अशी भावजाई तर का, अशी ननद तर काही कामाचीच नाही आहे, भावजाई तरी चांगली आहे। हो वहिनी, खूपच चांगले आहे तुम्ही, काय पाहा लागते? हा दिवसभर खोलीत राहता घुसल्या, बाहेर नाही निघत ना काही नाही। माझ्या आईले जसं नोकरानी बनवून ठेवलं तुम्ही, एका कामाच्या ना धंद्याच्या। हा तुमचं ताटे म्हटलं माझ्या आईले धुवा लागते म्हटलं, तुमचे कपडे देऊन राहिले, तुम्हाला लाज नाही वाटत काय? थांबा, येऊ द्या दादाले, येऊ द्या तुमच्या बारात त्याला सांगतोच ना काय तुम्ही तमाशे लावले तर घरात। बाई तू जाय ना मा, तू एवढी चिल्लव चिल्लव बोलू नको बरं, जाय तू बाळाजवळ, तिले काय तिले तेवढंच काम आहे। चल चल राधिका, तूही चल, चल हो बाई, चल नीलम। सासूबाई कुठे चालल्या? पहिले मला एवढं सांगा, एवढे कपडे धुसान की नाही धुसान? किती बेशरम आहे वहिनी तुम्ही। हा तुम्ही एवढ्या हट्ट्या कट्ट्या आहे म्हटलं तर स्वतःचे कपडे स्वतः धुवू नाही शकत काय तुम्ही? हा माझ्या आईचे, माझ्या बाबाचे, माझ्या दादाचे तर कपडे तुम्ही धुवतच नाही, पण स्वतःचे तर धुवत जा, तेवढंही नाही आहे का तुमच्या अंगात जोर? हे पा तुमची पोरगी कशी अरबटासारखी बोलते, कैची काही बोलते म्हटलं, भावजाईचा मानही नाही ठेवत म्हटलं। हा असे संस्कार दिले काय तुम्ही तुमच्या पोरीले? म्या माया पोरीले कसे संस्कार दिले आहे मला सगळं माहीत आहे, आणि माई पोरगी म्हटलं त्यापेक्षा लई चांगली आहे। हा तू पाय तू म्हटलं तिचे पाय धुणे पाणी पेशीना म्हटलं तर तिची सरणी येत म्हटलं तू यात म्हटलं, अशी माई पोरगी आहे। आता तिले तिच्या माईची तर लागणारच आहे, पण सूनच अशी भेटली तर काय करणार आहे? चला हो चला चला बाई, तिच्यासोबत बोलून काही फायदा नाही आहे, उगाच गोष्ट वाढवते ते, कमी करायचं नाव नाही घेत। चला पाहत बसन ते तिचे कपडे पाहत बसन आणि तिचं काम पाहत बसन। चला बरं तुम्ही चला, मग नंतर भांडे घासतो आणि त्या बाळाचे कपडे नंतर धुतो। अशा राहते सासवा। हा जरा असं काम करायला सांगितलं तर करत नाही, पोरीचं कसं करते आणि सुनाच्या करायचं जीवावर येते। काम करायसाठी आणलं काय म्हणे?
मी लावतो ना एकाचे दोन आणि दोनाचे चार, आणि घेऊ द्या ना माझ्या नवऱ्याले, त्याला सांगतो ना. हा, दिवसभर मला त्रास देते म्हणून दिवसभर त्रास द्यायला येऊ द्या, येऊ द्या माझ्या नवऱ्याले. का रे बेटा किरण, हा त्या बाळाला एकटं सोडून दिलं आणि येऊन गेली तू. तुला माहित आहे ते कशी आहे म्हणून? आई, एवढा कल्ल्याचा आवाज येऊन राहिला होता, मन नाही लागलं. म्हटलं पाहूनच येतो म्हटलं. पण मंदा काकू, हा खच्चरच आहे बाप्पा तुमची सून, लयच आहे एवढी बाप्पा. कशीची कशीच आहे ते. अहो बिचारे, तुला काय सांगू, पोराले म्हटलं एवढ्या पोरी दाखवल्या, एकही पोरगी त्याला पसंत ये नाही, कारण की त्याला हे पसंत होती ना. आता पोराच्या पडायला थोडी ना जाणार आहे. एकशे एक पोरग्या दाखवल्या म्हटलं त्याले, चांगल्या चांगल्या शिकल्या शिकल्या सुंदर सुंदर पोरग्या दाखवल्या, पण तो हिच्याच मागं होता आणि शेवटी आणलीच त्यानं. आता स्वतःही पस्तावून राहिला आणि आम्हाला पस्तावाले लावून राहिला. जाऊ द्या काकू, तुम्ही टेन्शन नका घेऊ, हळूहळू सुधरून जाईन ते तुमचं पाहून पाहून. काय माहीत बाई सुधारते का नाही सुधरत, अशी जन्माले पुरते म्हटलं हे मरेपर्यंत. बरं किरण, मी जातो आता. हां, आई वाट पाहून राहिली असेल ना, येईन मग मी. काय माय राधिका, तू आली आणि मई भावजाई तुझ्यासोबत अशी वागली, हा मला काहीच चांगलं नाही वाटून राहिलं बरं, अशी वागली तर ते तुझ्यासोबत. जाऊ दे ना हो माय, काय होते जाऊ दे. हां, तू थोडी ना वागली माझ्यासोबत अशी, आता तिला मी ओळखतच नाही तर तिचं काय वाईट मानून घेऊ मी? जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ बरं. हां, मग मी येतो. हा, जर राहिली ना तर एखादा चक्कर येईल, आणि नाही राहिली तर मग जर ते न्यायला आले तर मग मी चालली जाईन. हा, राहिली तर नक्की म्हटलं तुला भेटायला. बरं बरं, हा ये जो मग. हा हा नक्की ना, नक्कीच येईन. बाई मला चांगलं नाही वाटून राहिलं हो, तू अशी चालली तर. हा मै सून अशीच आहे बिचारे, काय करू हो बाई मी. मला तर लय डोक्यात म्हटलं तिनं असं केलं का मला काही सुचत नाही म्हटलं तिच्या यानं, काय बोलावं आणि काय नाही. अरे काकू, तुम्ही काहीच काळजी नका करू, मी येतो ना. आणि तुमच्या पोरीसारखीच आहे ना, मला काय लय वाईट वाटते तुमचं. तुमचंही नाही वाटलं ना, किरणचंही नाही वाटलं आणि तिचंही नाही वाटलं. आता ते ओळखीची ना पाळखीची, तिचं काय वाईट मानून घेऊ मी. हां, येतो मग मी. हा येतो, जातो ना घरी, आई वाट पाहून राहिली असेल ना. बरं बरं, जाय बाई. हे पहा मित्रांनो, असं असते, अशा सुना भेटल्या तर असं घराचं धिंगाणा होते म्हटलं. तर मायबापानं आपल्या पोरीला चांगलं शिकवाव, का कोणाच्या घरी गेली तर चांगल्यानं नांदली पाहिजे, नाही तर असा असा म्हटलं जीवाला काव आणते म्हटलं अशा सुना म्हटलं. असे व्हिडिओ बनवतो बा आम्ही. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा.